अळू वडी बनवायला घेऊया, एकदम मस्त आणि कुरकुरीत. अळूचे पानं घेतलेले आहेत, अळूवडी करणार आहोत. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या तिखट आहेत. लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया 7 ते 8. चवीपुरतं मीठ, त्यामध्येच आपण हळद टाकणार आहोत छोटा चमचा एक. ओवा टाकून घेऊया आणि अर्धा चमचा जिरे. तर हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर पण टाकून मिक्सरला वाटून घेऊ. बेसनचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आपण वाटून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया यामध्ये. तर यामध्ये एक अर्धा चमचाभर आपण तीळ टाकून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी करून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण पीठ केलेलं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. तर आपलं पीठ हे इथं कालवून झालेलं आहे अळूवडी करण्यासाठी. तर आपलं पाणी पण तापत आलेलं आहे. त्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. चाळणी ठेवून घेणार आहोत. आता आपण आपली अळूवडी बघणार आहोत. तर अशा प्रकारे पीठ लावून घेऊया आपण. थोडं थोडं लावायचं आहे नाही, एकदम मस्त असं जास्त भरपूर लावायचं आपल्याला घट्ट केल्यामुळं. थोडं थोडं लावलं की अळूवडी छान लागत नाही, चरचर करते मग.
सर्वकडे पसरून घेतलेला आहे. तर एक अशा बाजूने लावून घेतलेला आहे. तर आपण आता एक अशा बाजूने लावून घेऊ. याच्यामध्ये देठ वगैरे काढले नाही मागच्या बाजूच्या काड्या. तर अशा प्रकारे सर्व अळूवडीला आपण पीठ लावून घेणार आहोत. तर आता आपण हे असे अळूवडी गोल गोल करून घेऊया, रोल बनवून घेऊया अळूवडीचा आपण. मस्त असा रोल तयार झालेला आहे. दुसरा रोल बनवायला घेऊ, दुसरा रोल बनवायला घेऊया आपण आता. तर आपल्या अळूवडीला पुरेल असं आपण पीठ तयार केलं होतं. तर आपल्या अळूवडीला सर्व पीठ लावून झालेलं आहे. त्याचा पण रोल बनवून घेऊया. तर अशा प्रकारे रोल बनवून झालेले आहेत. तर इथे आपल्या पाण्याला पण छान उकळी येत आलेली आहे. चाळणीला पण तेल लावलेलं आहे. तर आपण अळूवडी ठेवून घेऊया चाळणीमध्ये. तर अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत. झाकण लावून घेऊया आणि 10 ते 15 मिनिट आपण हे वाफवून घेऊया. 15 मिनिटानंतर बघू.
तरी ते आपलं अळूवडी वाफलेली आहे का बघूया. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तर चाकू घालून बघूया आता चेक कसं करायचं. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या चाकूला अजिबात लागत नाही. तर आपली अळूवडी मस्त असं शिजलेली आहे. गॅस बंद करूया, थंड करायला ठेवू. थंड झाल्यानंतर बघूया. तर आपल्या इथं अळूवडी थंड झालेले आहेत, कापायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे आपले अळूवडी झालेले आहेत. सर्व कापून घेऊ. आणि मस्त असं लेअर पडलेले आहेत आपल्या अळूवडीला. बाकीचे सर्व कापून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व अळूवडी आपण कापून घेतलेले आहेत. एकदम मस्त अशा आपल्या अळूवडी तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे सर्व तळून घेऊया. आता कढई घेतलेली आहे, तापायला ठेवूया. तर आपल्या इथं तेल तापत आलेलं आहे, अळूवडी टाकून घेऊया. तर अशा प्रकारे अळूवडी तेलात सोडलेले आहेत. मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊया. खालची बाजू छान फ्राय झाली की आपण पलटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं फ्राय झालेली आहे खालची बाजू. तर आपण पलटून घेऊया. तर इथे मस्तपैकी आपले अळूवडी फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपले अळूवडी फ्राय होत आलेले आहेत. एकदम अजून 1-2 मिनिट ठेवून आपण हे सर्व काढून घेऊया आणि बाकीचे पण अशाच प्रकारे आपण तळायला घेऊ. तर हे छानपैकी फ्राय झालेलं आहे, त्याला काढून घेऊया.
तर इथेच कडाला मी काढून घेणार आहे. तर बाकीच्या पण अळूवडी आपण असंच फ्राय करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण अळूवडी तळून घेत आहोत. तुम्ही बघू शकता, एकदम कलर पण चेंज झालेला आहे. तर अळूवडी तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व अळूवडी आपण तळून घेतलेले आहेत आणि मस्त छान फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय आणि मस्त असं गरम आहे, टेस्टी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम असे तुटतात असे आपले अळूवडी खुसखुशीत तयार झालेले आहेत. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.